विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. kopargaon तालुक्यातील चांदेकसारे शिवारातील दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेलेल्या सख्या भाऊ बहिणीचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्यानं सर्वत्र एकच हळहळ व्यक्त होत आहे. सार्थक गणपत बडे वय एकोणावीस व सुरेखा गणपत बडे वय अठरा अशा मयत झालेल्या सख्या भाऊ बहिणीची नावे आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहिती अशी की kopargaon तालुक्यातील डाऊच खुर्द येथील रहिवासी सार्थक गणपत बडे व सुरेखा गणपत बडे हे सख्खे भाऊ बहीण आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजेच्या सुमारास kopargaon तालुक्यातील चांदेकसारे शिवारात असलेल्या दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेले होते. आई धुणे धुवत असताना भाऊ बहीण मेंढ्या धुवत होते. सदर मेंढ्या धुत असताना खाणीतील पाण्यात भाऊ बहीण पडले. आईने सदर गोष्ट बघितल्यावर आरडाओरडा करत स्थानिक नागरिकांना बोलावले, मात्र तोपर्यंत हे दोघे भाऊ बहीण पाण्यात बुडून मयत झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या भाऊ बहिणीचे मृतदेह पाण्याबाहेर काढत पंचनामा केला असून अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून सदर मृतदेह ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले असून पुढील तपास police करत आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, kopargaon. Tulsidas R Khubani jewellers येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.